It. It म्हणजे तो किंवा ती किंवा ते. It used for one animal and thing. It हा शब्द कोणत्याही एका निर्जीव वस्तूसाठी किंवा प्राण्यासाठी वापरतात. उदाहरणार्थ, It is my pet animal. तो माझा पाळीव प्राणी आहे. It is a chair. ती एक खुर्ची आहे. पुढील प्रोनाऊन आहे वी. वी म्हणजे आम्ही. We used for more than one person. एकापेक्षा जास्त व्यक्तींसाठी आम्ही म्हणजेच वीचा वापर करतात. उदाहरणार्थ, We are students. आम्ही विद्यार्थी आहोत. We are friends. आम्ही मित्र आहोत. पुढील प्रोनाऊन आहे दे. दे म्हणजे ते, त्या, ती. They is used for more than one person, animal or things. म्हणजे एकापेक्षा जास्त व्यक्ती, प्राणी व वस्तूसाठी देचा वापर करतात. उदाहरणार्थ, They are my family. ते माझे कुटुंब आहे. They are students. ते विद्यार्थी आहेत. अशा प्रकारे आपल्याला I, we, you, he, she, it, they इत्यादी सर्वनामे सांगता येतील.